आणि अशा प्रकारे आपला खिमा रेडी आहे. राईस भेटल्यावर कुठला अभ्यास की नाही? शिवांश शिवांश विसरला अभ्यासाला, नाही तर दोघे अभ्यास करणार होते. आता मग असे पाय कसा होता आणि आत्ता पाय कसा झालाय तुम्ही बघू शकता.
एव्हरीवन, आणि आता Indian Mom Snehal बनवते तुमच्यासाठी असा खास असा व्लॉग आणि मी चाललोय ऑफिसला. इंडियन मॉम आता एकदम खुश दिसू राहिली आहे. तिचं काउन्सिलिंग केले, sugar not affecting on your body.
Yes, चलो बाय बाय. व्हिडिओ आजकाल तुमच्यापासून स्टार्ट करायचं ठरवलं आहे. भारी वाटतं मला पण तुम्ही सगळ्यांचं welcome केल्यानंतर. चला भेटतो थोड्या वेळाने. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, संजय गेला ऑफिसला आणि जाता जाताना खिमा आणि मटण आणून दिले. आज खिमा खायची खूप इच्छा आहे. नॉनव्हेज खाऊन पण आता खूप दिवस झाले आहेत. एवढ्यात असं घरी नॉनव्हेज आणलं नव्हतं, तर म्हणलं चला पार्टी करूया आज. खायची खूप अशी इच्छा झाली आहे माझी पण आणि संजयची पण. घरचं ते घरचंच असतं शेवटी. बाहेरनं बिर्याणी तंदूर असं आणलं तरी पण ते बाहेरचं ना मला काय होतं माहिती नाही, पण मला ना बाहेरचं खाऊन जशी तृप्ती आपल्याला भेटते ना तशी भेटत नाही. त्याच्यामुळे मला घरी आणलेलं फार <laughs> आवडतं. तर चला आज मी बनवणार आहे खिमा आणि त्याच्यासोबत चपातीच बनवणार आहे. विचार केला होता भाकरी करावी तर पण शिवायला चपाती लागते, तर मग म्हटलं चपातीच. जनरली पाव पण आणू शकतो आपण, पण म्हटलं जाऊ द्या चपातीच करूया किंवा एखाद दुसरी भाकरी केली तर भाकरी पण करेल. थोडंसं मटण पण आणलं आहे, ज्याची फक्त उकड करायची आहे आणि खिमाची मस्त खिमाची अशी म्हणजे काय थोडीशी अशी सरभरीत अशी ग्रेव्ही करायची आहे. तर चला ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि ना उद्यापासून शिवायची एक्झाम स्टार्ट होणार आहे. आज मला त्याचा भरपूर सारा अभ्यास घ्यायचा आहे आणि परीक्षाच्या मध्ये मध्ये त्याला ना सुट्ट्या आहेत 2-2 3-3, तर ते त्याचा आता अभ्यास सगळा बघावं लागेल. फायनल एक्झाम आहे थोड्याच दिवसात, आता शिवायला सुट्ट्या लागणार आहेत. आज विचार केला होता व्हिडिओ नको बनवायला, कारण आता शिवाय आला ना परत मला त्याचा अभ्यास घ्यायचा, पण म्हटलं आता एवढी छान रेसिपी बनवणार आहे तर शेअर करणं तर बनत आहे. तर म्हटलं तो येईपर्यंत आवरलं तर बघूया, कारण तो आल्यानंतर थोडा वेळ त्याला खेळवते वगैरे आणि त्यानंतर थोडा वेळ अभ्यास. तर चला आजचं रुटीन बघूया. आणि त्याचं ना आता स्कूल एक्झाममुळं की काय माहिती नाही, पण 8 ते 11:30पर्यंत झाले. आता 11:30पासून तो दिवसभर घरीच. तर मग मुलांना असं मध्ये मध्ये खायला प्यायला खूप भूक लागते, सारखं काही ना काही मंचिंगसाठी पण पाहिजे असतं. म्हणून म्हटलं थोडासा चिवडा पण बनवून ठेवावा, फ्रूट्स पण आणावेत आणि भाजीपोळी असं तर असतंच, पण सारखं सारखं तेच तेच खावं वाटत नाही ना, त्याच्यामुळे आज चिवडा पण बनवणार आहे. प्लस हे सगळं. तर बघूया कसं कधी आवरते, कारण आत्ता जर नाही झालं तर चिवडा संध्याकाळी वगैरे बनवेल. तर चला, पाव किलो खिमा आणला आहे, तो मी मस्त पाण्याने आता धुवून घेणार आहे. पाण्यात भिजवून ठेवला आहे, 5 मिनिट झाले, आता बाहेर काढून घेते. इकडे चिकन पण मी, सॉरी मटन पण मी धुण्यासाठी ठेवलं आहे. खिमामध्ये ना थोडेसे हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसंच, नंतर तर आपण टाकणार आहे फक्त मॅरिनेट करण्यासाठी एवढं टाकते, थोडंसं धनेपूड आणि जेवढं पाहिजे तेवढं मीठ. आणि हे सगळं व्यवस्थित स्पूनच्या साहाय्यानं मिक्स करणार आहे. आणि एक अर्धा एक तास मला जेवढा वेळ शक्य आहे तेवढ्या वेळासाठी मॅरिनेट करायला ठेवते, म्हणजे हे छान याच्यात मिक्स होईल आणि याला छान स्वतःचं असं पाणी सुटेल. पण हळद, मीठ, लाल तिखट, थोडेसे धनेपूड असं टाकून ठेवले. तर हे आणि हे दोन्ही मस्त थोड्या वेळासाठी साईडला ठेवते, थोड्या वेळानं करायला घेऊया. प्रोडक्ट यूज करते आणि त्याचा ना रिव्ह्यू म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, मी स्वतः परचेस केलं आहे. हे आहे Care Smith Bloom for healthy beautiful looking feet. तर पायासाठी, पायाची जी आपली डेड स्किन असते ना ते रिमूव्ह करण्यासाठी खूप सुंदर आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. त्याचसोबत ना मी आत्ताच माझ्या पायाची जी डेड स्किन आहे ना टाचेची ती रिमूव्ह केली, ते तुम्हाला दाखवते. पूर्वी कसं होतं, आत्ता कसं आहे पाय. पायाची डेड स्किन असते ना ते रिमूव्ह करण्यासाठी हे अशा प्रकारचं मशीन येतं. इथे तुम्हाला हे पॉवर ऑन ऑफचं बटन आहे, इथून आपल्याला ऑन ऑफ झालेलं समजतं. त्यानंतर किती याला चार्जिंग वगैरे ते पण इथे ते शो करतं. याच्यासोबत ना 3 अटॅचमेंट असतात, एक तर याला अटॅच केले आणि 2 इथे आहेत. त्यानंतर एक ब्रश दिला आहे, हे त्याला चार्जिंगसाठी केबल दिलेलं आहे आणि हे चार्जेबल आहे. हे यूज कसं करायचं, जस्ट याला चार्जिंग वगैरे सगळं इथे शो होतं किती चार्जिंग वगैरे, इथनं स्टार्ट करायचं आणि आपल्या पायावरती आपल्याला टाचेनवरती जस्ट ते असं फिरवायचं आहे. तुम्हाला मी इथे करताना दाखवते. मी आंघोळ करून आल्या आल्या डेड स्किन काढते आणि आठवड्यातून 2 वेळा काढते. तुम्हाला जर शक्य नसेल सकाळी सकाळी तर पाय थोडेसे ओले करायचे आणि त्यानंतर डेड स्किन काढायची. खूप सुंदर डेड स्किन निघते, पाय आपले खूप सॉफ्ट होतात, खूप सुंदर दिसायला लागतात. आणि ज्यांना कुणाला खूप असं काय म्हणतात ना, काही काहींचे म्हणजे आमच्याकडे असं म्हणतात पिठी पाय आहेत, म्हणजे खूप असे त्यांना काही सहन होत नाही, मातीची वगैरे ॲलर्जी असं बोलतात. तर अशा लोकांसाठी तर हे खूप छान आहे ज्यांचे जास्ती पाय उलतात एनी सीझनमध्ये. माझं पण तसंच आहे, खूप जास्ती पाय उलतात माझे आणि त्याच्यामुळे मी हे घेतलं आहे, मला खूप आवडलं. म्हणून याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ॲमेझॉनवरनं घेतलं आहे, काहीतरी 700-800 रुपयाचं आहे हे, पण खूप सुंदर आहे. तुम्ही पण नक्की यूज करून बघा. जर तुम्हाला डेड स्किन खूप असेल पायावरती, पाय खूप उलत असतील तर, आणि तुम्हाला खूप स्मूथ आणि छान पाय हवे असतील तर. हे जर तुम्हाला पुढचं अटॅचमेंट चेंज करायचं असेल तर जस्ट इथे एक बटन दिले, ते प्रेस करून ठेवायचं आणि हे जस्ट काढायचं, हे चेंज होतं आणि दुसरं आपल्याला लगेच असं आपण अटॅच करू शकतो खूप इझी पद्धतीने आणि खूप छान डेड स्किन निघते पायाची. आणि चला हे सगळं आवरता आवरताना घाई झाली आणि तिकडे ना मी मटण शिजायला ठेवलं आहे, त्याचं ना फक्त सूप बनवून घ्यायचं आहे आणि ते कुकर थंड होईपर्यंत म्हटलं चपाती पण बनवून घ्यावी. त्यानंतर त्याच कुकरमध्ये खिमा बनवणार आहे. जास्ती भांडे भरवायला नको, नाही तर दुसरं कुकर होतं माझ्याकडे शिल्लक, पण ना त्यात नंतर मग मी भात लावला. म्हटलं जाऊ दे दोन दोन म्हणजे मटणासाठी नको खराब करायला, भात लावला तर आपल्याला तसंच ते धुवून पण ठेवता येऊ शकतं. तर चला इकडे चपात्या पण बनवून घेते आणि ना भाकरी बनवली होती नंतर एक संजयसाठी आणि मग माझ्यासाठी शिवायसाठी चपाती आणि भात पण लावला होता. तर चला आता ना मी इथे बनवायला घेते खिमा. तर ना मी आज बनवणार मस्टर्ड ऑइलमध्ये. तर मस्टर्ड ऑइलमध्ये ना नॉनव्हेजच्या रेसिपी मस्त होतात, पण ना त्याचं ते वापरायचं कसं म्हणजे सगळ्यांना तर माहीत असेल, पण परत तरी एकदा सांगते. तर ऑइल टाकायचं आणि ते सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आणि ना तेल एकदम असं गरम गरम होऊ द्यायचं, त्यातून जसं धूर निघू द्यायचं आणि त्यानंतरच ते थंड करायचं आणि त्यानंतर आपली प्रोसेस स्टार्ट करायची.
मस्टर्ड ऑइल ना टाकल्यानंतर आपल्याला ते असं गरम करून घ्यायचं आहे, कारण त्याचा जो स्मेल आहे ना उग्र तो जातो, म्हणून असं गरम करून थंड करून त्यानंतर आपलं जे काही असेल ते करायचं आहे. इथे मी बारीक एक मोठा कांदा कट केला आहे, 2 टोमॅटो कट केलेत आणि इथे मसाले काढले, धनेपूड, मटन मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट आणि काळं तिखट. तर एवढे मसाले आपल्याला वापरायचे आहेत. आणि ह्याच्यात थोडंसं तिखट आणि मीठ ऑलरेडी टाकून ठेवलं होतं. 1-1.5 तास झालं मी हे मॅरिनेट करून ठेवलेलं, तर छान याला असं पाणी सुटले, तेल पण आपलं आता थंड झाले. सो आता त्यात कांदा पहिल्यांदा सगळा टाकून थोडासा कांदा 2 ते 3 मिनिट परतून घेते. कांदा आपला छान थोडासा परतून घेतला, त्यानंतर टाकूया आता टोमॅटो. आणि टोमॅटो पण छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. थोडंसं मीठ टाकते म्हणजे आपला टोमॅटो लवकर स्मॅश होईल. बस झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट छान परतून घेते. तर कांदा टोमॅटो छान स्मॅश झालाय. आता ना आपण हे मसाले टाकूया. मसाले मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले काय काय घेतले ते. एक 2 ते 3 मिनिटासाठी छान परतून घेते. लसूणची तर मी पेस्ट बनवून घेतली, ती पण टाकायची, सुरुवातीलाच टाकायची होती पण मी विसरले. सो ते पण आता 2-3 मिनिट छान याच्यात परतून घेते.
अद्रक लसूण ना थोडंसं लवकर टाकायचं, टोमॅटो टाकल्याच्या लगेच. मी जरा विसरून गेले आज ना, काय झाले सकाळपासून फोन चालू आहेत कोणी कोणाचे, जेवणाला उशीर झाला बनवायलाही, त्याच्यामुळे खूप घाई घाई बनवायला लागले. थोडंसं मी अजून तेल ॲड केले, कारण मला सुरुवातीला तेल थोडंसं कमी वाटलं. नंतर आता मी साधं तेल टाकले, कारण जे आपण मस्टर्ड ऑइल यूज करतो ना ते आपल्याला छान टाकून ते त्यातून धूर निघेपर्यंत गरम होऊ द्यायचं असतं, नाही तर मग त्याचा जो कच्चा स्मेल आहे ना तो तसाच राहतो. आणि हे छान आता अद्रक लसूण पण छान परतून घेतले 2 ते 3 मिनिट. आता आपला पूर्ण हा खिमा टाकायचा आहे आणि खिमा ना 2 ते 3 मिनिट छान याच्यात परतून परतून घ्यायचा आहे. छान परतून एक 2 ते 3 मिनिट मी छान तो असा मिक्स केला आणि त्यानंतर आता आपण टाकूया त्यात पाणी. ते तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची त्या हिशोबाने मी कुकरमध्ये बनवते. थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकलं कारण शिट्टीतनं पण ते थोडंसं वरती येईल. मीठ आधी टाकलं होतं त्याच्यामुळं थोडं केअरफुली. आणि छान आता मला वाटतं अजून थोडंसं पाणी ॲड करावं. हे छान आता मिक्स झाले. आता मी कुकरला झाकण लावते. लावून मी याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढणार, म्हणजे तो छान आपला मीडियम गॅसवर खिमा मस्त शिजेल.
मी एक गाणं घालायला लागलोय.
मी कुकरचं झाकण काढले आणि त्यानंतर थोडंसं म्हणलं 2 ते 3 मिनिटासाठी शिजवावं आणि झालं मस्त कसुरी मेथी आणि कोथिंबीरीनं आपलं मस्त खिमा रेडी आहे. चला घेते प्लेटिंग करायला. पाणी तुम्हाला नको असेल तर तुम्ही अजून कमी करू शकता, पण मी राईससोबत पण खायचं आहे म्हणून थोडंसं पाणी एक्स्ट्राच ठेवलं होतं. आणि अशा प्रकारे आपला खिमा रेडी झाला.
अरे मी तर नाही केलं काही काही
आणि मस्त खेळ चालू आहे इथे दोघांचा. होय, एक्झाम आहे, अभ्यास नाही ना?
अय्यो मला काय नाही
भेटल्यावर कुठला अभ्यास की नाही? शिवांश शिवांश विसरला अभ्यासाला, नाही तर दोघे अभ्यास करणार होते.
अरे अभ्यास
आता थोडा दोघं सोबत खेळतील, मग शिवांश अभ्यास करेल घरी जाऊन आणि मग शिवाय तोपर्यंत काय खेळायचं ते खेळ.
नाही, थोड्या नंतर शिवांशला सम द्यायचे मला बी.
हो, पण अभ्यास करायचा शिवांश गेला तोपर्यंत खेळून घे मस्त, परत म्हणायचं नाही मला खेळायचंय.
नाही बाबा, थांब थांब, मी सांगतो.
<laughs> हां.
झालं आमचं खेळून. शिवांश आणि मी सम खेळणार, सम करणार, अभ्यास करणार, परत आम्ही परत खेळणार. मावशी, मी रात्रीचे 6 वाजेपर्यंत थांबणार.
चालेल, बोला. हो बाय, चालेल चालेल ना, बर.
हा, मम्मीला सांग. हा मम्मी, हेच राहणार टाइम fix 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 fix.
अरे हे, अरे पण तुमचा अभ्यास कोण करायचा, आम्ही करायचा का? बर, तुमचा अभ्यास
अभ्यास मी घरी गेल्यावर करेन.
2 सब्जेक्ट आहेत तुझ्या.
पण मम्मीला सांगा नाही, माझी एकच
शिवायचे 2 आहेत, कॅम्प्युटर आणि मराठी.
एका दिवशी ना आम्हाला एकच मराठी.
हो. होय, छान.
चला.
कॉम्प्युटरची तर आज प्रॅक्टिकल झाली आणि पुढच्या फायनल मध्ये पण लिहिलेलं नाही कॉम्प्युटरचे, म्हणजे ती पण प्रॅक्टिकलच होईल लॅब मध्ये.
Very good.
आणि मम्मीला सांगा मी 6 वाजता.
बर बर, ठीक आहे.
आणि होमवर्क पण 6. हा, नक्की सांगा.
बर बर बर.
जर सांगितलं नाही.
होय होय होय, मम्माला डायरेक्ट व्हिडिओज दाखवते ना, माझ्याकडनं वधवून वधवून घेतलंय असं मन मन. बर बर, खेळ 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 खेळ. काय मस्ती चालली दोघांची. दोघां एकत्र आल्यावर काय, शिवांशला अभ्यासाला आण म्हणलं होतं पण तो विसरून आला. म्हटलं जाऊ द्या आता, खेळू द्यावा द्या आहेत तोपर्यंत. आणि त्यानंतर शिवायचा अभ्यास घ्यावा. उद्या त्याच्या 2 सब्जेक्टचं एक्झाम आहे, बघू काय होते. चला आता थोडीशी भांडी आहेत ती घासून घेते. <laughs> मला कधी कधी फार इंटरेस्टिंग प्रश्न पडतो, करायचं, खायचं, भांडे घासायचे, यातच सगळं आयुष्य असतं. <laughs> चला, आणि मध्ये मध्ये ह्या बुटकुल्यांची सेवा करणं एवढंच काम आहे मम्माला, की नाही? हां, बर बर. <laughs> तर तुमच्या पण सगळ्यांच्या मुलांची एक्झाम असेल ना, ज्यांच्या कोणाच्या एक्झाम आहेत त्या सगळ्यांना बेस्ट ऑफ लक बच्चा लोक. छान अभ्यास करा आणि मस्त पेपर द्या आणि त्यानंतर मस्त एन्जॉय करा हॉलिडेज. शिवाय पण तसंच करणार आहे. तर चला त्याचा अभ्यास घ्यायचा आहे मला आणि आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. ही क्लिनिंग डस्टिंग वगैरे सगळं करते आणि शिवाय शिवांश 6 वाजेपर्यंत मस्त खेळले. त्यानंतर थोडा वेळ शिवायला रिलॅक्स होऊ दिला आणि 7पासनं परत मी त्याचा अभ्यास घेतला. एकाच दिवशी 2 पेपर आहेत त्याच्यामुळे जास्तीचा अभ्यास होता, पण ते सगळं त्यानं कंप्लीट केलं आणि आज तो पेपरवरनं पण आला आहे. त्याला पेपर पण मस्त गेला आहे. जेवढं सगळं चॅप्टर दिले होते टीचरनं त्यातलं सगळं आलं, तर मस्त त्याचा पेपर गेला. त्यानं छान सॉल्व पण केलं बोलला आणि खुश आहे. आणि ना मुलांचा अभ्यास घेतला ना एक्झामच्या काळात जे केलं आणि ते आलं आणि मुलं मग खुश पण होतात, कॉन्फिडन्स पण वाढतो आणि त्यांना म्हणजे अभ्यास करायची एक गोडी पण निर्माण होते. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.